नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 2 संख्यांवरील क्रिया उपघटक 5 गुणाकार. 2 किंवा 3 अंकी संख्यांना 2 किंवा 3 अंकी संख्येने गुणणे व शाब्दिक उदाहरणे. व्यवसाय 2. प्रश्न पहिला, 101 गुणिले 11 गुणिले 0 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, हा गुणाकार अतिशय सोपा आहे. आपण 101 ने 11ला गुणणार, जे काही उत्तर येईल त्या उत्तराला जर आपण शून्याने गुणलं तर विद्यार्थी मित्रांनो आपलं उत्तर हे शून्यच येणार आहे. म्हणजे या पद्धतीचा कुठलाही जरी गुणाकार असला, म्हणजे 101 गुणिले 11 गुणिले 0 गुणिले 50 गुणिले 60 गुणिले काही काही पण असू द्या, पण त्यामध्ये एक जर शून्य दिलेला असेल तर उत्तर हे शून्यच येणार आहे. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 0. प्रश्न नंबर 2, विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी गुणाकार दिलेला आहे 4 चौकट 2 गुणिले 2 आणि गुणाकार आहे 804. 2 गुणिले 2 बेदोणे 4. मित्रांनो या ठिकाणी उत्तरामध्ये आहे 0. बघ आता 2ने कोणत्या संख्येला गुणल्यानंतर 0 येणार आहे, तर मित्रांनो 2ने जर आपण शून्याला गुणलं तरच उत्तर या ठिकाणी 0 येणार आहे. आणि बेचोक 8 या ठिकाणी आहेच, म्हणजे चौकटीच्या जागी मित्रांनो आपल्याला 0 घ्यावा लागेल. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 0. विद्यार्थी मित्रांनो चौकटीच्या जागी आपण 0 घेणार. प्रश्न नंबर 3, लोकमत वर्तमानपत्राची किंमत दररोज 3 रुपये असल्यास 1 मार्च ते 31 मे या कालावधीचे वर्तमानपत्राचे बिल किती रुपये होईल? विद्यार्थी मित्रांनो वर्तमानपत्राची म्हणजे आपण जो सकाळी न्यूजपेपर वाचतो त्याची किंमत आहे 3 रुपये. आता 1 मार्च ते 31 मे या कालावधीमध्ये वर्तमानपत्राचं बिल किती रुपये होईल? तर सगळ्यात अगोदर आपल्याला मार्च महिन्यामध्ये किती दिवस असतात, त्यानंतर एप्रिल महिन्यात किती दिवस असतात आणि त्यानंतर मे महिन्यामध्ये किती दिवस असतात. तर विद्यार्थी मित्रांनो मार्च महिन्यामध्ये असतात 31 दिवस, एप्रिल महिन्यामध्ये असतात 30 दिवस आणि मे महिन्यामध्ये असतात 31 दिवस. आता हे सगळे मिळून दिवस किती झाले, तर या ठिकाणी 3 त्रिक 9, हे 1 आणि 1 2 आणि 3 त्रिक 9 92 दिवस. विद्यार्थी मित्रांनो 92 दिवस आणि दररोज 3 रुपये पेपरचे, म्हणजे किती रुपये या ठिकाणी बिल होईल, तर 3 दुणे 6 आणि 3 9 27. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो वर्तमानपत्राचं बिल होणार 276 रुपये. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 276.
प्रश्न नंबर 4, 24 गुणिले 15 हा गुणाकार पुढीलपैकी कोणत्या गुणाकारा एवढा आहे? विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण गुणाकार करणार 24 गुणिले 15, 5 चोक 20, हातचे आले 2, 5 दुने 10 आणि 2 12, दशकाचा घेतला 0, 1 चोक 4 आणि 1 दुने 2, या ठिकाणी होणार बेरीज 0, 4 आणि 2 6, 2 आणि 1 3. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर आलं 360. आता हे उत्तर कोणत्या कोणत्या पर्यायातील आहे? तर आता पर्याय क्रमांक आपण घेतला 1, 8 गुणिले 45. मित्रांनो 45 गुणिले 8, 8 45, हातचे आले 4, 8 चोक 32, 32 आणि 4 36. उत्तर आलं 360. पर्याय क्रमांक 1 आला बरोबर. पर्याय क्रमांक घेतला आपण 2, 40 गुणिले 9, 9 0 0 आणि 9 चोक 36, 360च उत्तर आलं. पर्याय क्रमांक 2 सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर घेतला आपण पर्याय क्रमांक 3, 36 गुणिले 10. विद्यार्थी मित्रांनो, हा गुणाकार खूप सोपा आहे. 36 आपण लिहून घ्यायचे आणि 10 वरचा फक्त 1 0 या ठिकाणी लिहायचा. मग आता 36 गुणिले, मित्रांनो या ठिकाणी 10च्या जागेवर जर 100 असतं तर 100 म्हणजे आपण या ठिकाणी 100वरचे 2 0 लिहिले असते, म्हणजे उत्तर आलं असतं 3600. आपलं उत्तर आलं 360, म्हणजे हे उत्तरसुद्धा 360च आलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1, 2 आणि 3 तिघांचेही उत्तर 360 आलेत. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सर्व पर्याय बरोबर. म्हणजे 24 गुणिले 15चं जेवढं उत्तर येतं तेवढंच उत्तर 1, 2 आणि 3 पर्यायांचं आलेलं आहे. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 5, एका संख्येची 11 पट आणि 12 पट यांची बेरीज 184 आहे तर ती संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला पर्यायांचा वापर करावा लागेल. एका संख्येची 11 पट, आता पर्याय क्रमांक आपण 1 घेतला, पर्याय क्रमांक 1 आहे 8, मग 8ची 11 पट म्हणजे 8 गुणिले 11 करणार, 11 8 88. त्यानंतर 12 पट म्हणजे 8 गुणिले पुन्हा आपण घेतले 12, 12 8 96. मित्रांनो या ठिकाणी यांची बेरीज करून बघूयात. बेरीज जर 184 आली तर आपलं उत्तर बरोबर आहे. 6 आणि 8 14, हातचा आला 1 आणि 8 आणि 1 9 आणि 9 आणि 9 18, उत्तर आलं 184. विद्यार्थी मित्रांनो, ती संख्या हीच आहे, म्हणजे 8. 8 या संख्येची 11 पट, 8 या संख्येची 12 पट यांची बेरीज 184, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 8.
प्रश्न नंबर 6, 157 मधून 21ची किती पट वजा करावी म्हणजे बाकी 10 उरेल? विद्यार्थी मित्रांनो, 157 या संख्येतून 21ची किती पट वजा करायची म्हणजे बाकी 10 उरेल. तर आता मी काही प्रमाणात या ठिकाणी 21चा पाढा लिहून घेतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, 21 1 21, 21 2 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84, 21 5 105, 21 सख 126, 21 सत 147. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलेलं असेल 21 सत 147 म्हणजे 157 मधून जर आपण 147 वजा केले तर बाकी बरोबर या ठिकाणी 10 उरणार आहे. म्हणजे 21ची किती पट, तर 21ची 7 पट. 157 मधून 21ची 7 पट जर आपण वजा केली तर बाकी बरोबर 10 उरते. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 7. प्रश्न नंबर 7, कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार 140च्या दुप्पट आहे? विद्यार्थी मित्रांनो, 140च्या दुप्पट, कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार 140च्या दुप्पट? आता 140च्या दुप्पट म्हणजे किती, तर 2 0 0, बे चोक 8 आणि बे 1 बे, म्हणजे 140च्या दुप्पट म्हणजे 280. कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार 280 आहे? आता पर्याय क्रमांक 1, 30 आणि 4, म्हणजे 30 गुणिले 4, 4 0 0, 4 त्रिक 12. मित्रांनो 120 उत्तर आलं, हे उत्तर चूक आहे. पर्याय क्रमांक आहे 2, 40 गुणिले 6, 6 0 0, 6 चौक 24. मित्रांनो उत्तर आलं 240, हे उत्तर सुद्धा आहे चूक. त्यानंतर घेतला आपण पर्याय क्रमांक 3, 14 गुणिले 10, या ठिकाणी मित्रांनो 0 0 दशकाचा 0, 1 चौक 4, 1 1 1, उत्तर आलं 140, हे उत्तर सुद्धा चूक आहे. आता पर्याय क्रमांक राहिला 4, 28 गुणिले 10. विद्यार्थी मित्रांनो डायरेक्ट आपण गुणाकार करू शकतो. 28 या ठिकाणी लिहून घ्या आणि 10 वरचा 1 0 द्या, म्हणजे उत्तर आलं 280. कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार 140च्या दुप्पट आहे? तर 28 आणि 10 यांचा गुणाकार 140च्या दुप्पट आहे, म्हणजे सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 8, 24 गुणिले चौकट बरोबर 216, तर चौकट बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो 24ला कोणत्या संख्येने गुणल्यानंतर गुणाकार 216 येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो 24 9 216, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 24 गुणिले 9 बरोबर 216, म्हणजे चौकटीच्या जागी किती येणार? 9. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1.
प्रश्न नंबर 9, पार्लेच्या एका बिस्किट पुड्यात 16 बिस्किटे आहेत तर 2 डझन बिस्किट पुड्यात एकूण किती बिस्किटे असतील? विद्यार्थी मित्रांनो, 1 डझन बरोबर 12. आता हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला असायला हवं. 1 डझन बरोबर 12, मग 2 डझन बिस्किट पुडे, मग 2 डझन म्हणजे किती होणार तर 24. बघा आता पार्लेच्या एका बिस्किट पुड्यात 16 बिस्किटे असतात तर 24 बिस्किटाच्या पुड्यामध्ये किती बिस्किटे असतील आपल्याला या ठिकाणी करावा लागणार गुणाकार. 24 गुणिले 16, सहावी चौक 24, हातच्या आले 2, सहावी दुने 12, 13 14, त्यानंतर दशकाचा घेतला 0, 1 चौक 4, 1 दुने 2, 4, 4 दुने 8, 2 आणि 1 3. उत्तर आलं 384. म्हणजे 2 डझन बिस्किट पुड्यामध्ये 384 बिस्किटे असतील. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 384. प्रश्न नंबर 10, एक संख्या 15 वेळा घेऊन बेरीज केल्यास 225 येते. तीच संख्या 30 वेळा घेऊन बेरीज केल्यास बेरीज किती येईल? विद्यार्थी मित्रांनो, एक संख्या आहे जी 15 वेळेस घेतली की बेरीज 225 येते. मग आता 225 संख्या बघा, एक लक्षात ठेवा मित्रांनो, 15चा वर्ग आहे 225, म्हणजे 15 गुणिले जर आपण 15 केलं तर उत्तर येणार 225. म्हणजे 15 ही संख्या आपण जर 15 वेळेस मिळवली तर बेरीज येणार 225. मग तीच संख्या आपल्याला 30 वेळेस मिळवायची आहे. मग 15ची किती वेळेस मिळवणार? 30 वेळेस. म्हणजे 15 ही संख्या आहे जी आपण 15 वेळेस मिळवली की 225 येतं. मग 30 वेळेस मिळवल्यावर किती येणार? तर मित्रांनो 15चे या ठिकाणी दुप्पट झाले, म्हणजे 225चे आपण दुप्पट घेऊ शकतो किंवा आपण गुणाकार करूया. 15 गुणिले 30, 0 गुणिले 5 0, 0 1 0, त्यानंतर दशकाच्या 0, 3 5 15, हातचा आला 1, 3 1 3 आणि हातचा 1 4. उत्तर आलं मित्रांनो 450. किंवा 225च्या दुप्पट जरी केली तरीसुद्धा 450 येणार. म्हणजे 15 ही संख्या आपण 15 वेळेस घेऊन बेरीज केली तर 225 बेरीज येते आणि 15 ही संख्या जर आपण 30 वेळेस घेतली तर बेरीज किती येणार? 450 येणार. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 450. प्रश्न नंबर 11, अ संख्येचा गुण्य हा ब संख्येसाठी गुणक व ब संख्येचा गुण्य हा अ संख्येसाठी गुणक असल्यास दोघांच्या गुणाकारात कितीचा फरक पडेल? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अतिशय सोपं उदाहरण आहे. 5 गुणिले 4 घेतलं मी किंवा 4 गुणिले 5, म्हणजे आता या ठिकाणी हे 5 आहे गुण्य, म्हणजे पहिल्या उदाहरणामध्ये 5 आहे गुण्य, हे गुण्य मी दुसऱ्या उदाहरणामध्ये काय घेतलं, याला गुणक म्हणून घेतलं. आणि त्यानंतर पहिल्या उदाहरणामध्ये 4 हे आहे गुणक, त्याला मी दुसऱ्या उदाहरणामध्ये गुण्य म्हणून घेतलं. मग आता 4 पंचे 20 आणि 5 चोक 20, गुण्य आणि गुणक यांच्यामध्ये जर आदलाबदल केली तर गुणाकारामध्ये काही फरक पडला का? काहीही फरक पडलेला नाही. म्हणजे 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फरक पडणार नाही. प्रश्न नंबर 12, खालीलपैकी सत्य विधान कोणते? विद्यार्थी मित्रांनो, सत्य म्हणजे बरोबर. बरोबर विधान कोणतं आहे? कोणतीही संख्या व 0 यांचा गुणाकार 0 येतो. बरोबर आहे. कोणतीही संख्या आणि 0 यांचा गुणाकार हा 0च येतो, म्हणजे पर्याय क्रमांक अ हे विधान बरोबर आहे. पर्याय क्रमांक आहे ब, गुण्य व गुणक यांची आदलाबदल केल्यास गुणाकार तोच येतो. बरोबर आहे. गुण्य आणि गुणक यांची जर आपण आदलाबदल केली तर गुणाकारामध्ये काहीही फरक पडत नाही, गुणाकार तोच येतो, म्हणजे ब हे विधान सुद्धा आहे सत्य. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क, कोणतीही संख्या व 1 यांचा गुणाकार 1 येतो. विद्यार्थी मित्रांनो चूक, कोणतीही संख्या आणि 1 यांचा गुणाकार तीच संख्या येतो, म्हणून क हे विधान चुकीचं आहे. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ड, ज्या संख्येला गुणायचे त्या संख्येला गुणाकार म्हणतात. मित्रांनो चूक, ज्या संख्येला गुणायचं त्याला आपण गुण्य म्हणतो, ज्या संख्येने गुणणार त्याला आपण गुणक म्हणतो, जे उत्तर येतं त्याला आपण गुणाकार म्हणतो. या ठिकाणी मी करून दाखवतो मित्रांनो, बघा 5 गुणिले 4, आता हे 5 आहे गुण्य, 4 आहे गुणक, 4ने आपण गुणणार म्हणजे 4 झाले गुणक, 5ला गुणणार 5 झाला गुण्य आणि 4 पंचे 20, 20 जे उत्तर आलं त्याला म्हणणार आपण गुणाकार. म्हणजे मित्रांनो चौथं विधान चूक आहे. आपल्याला प्रश्न विचारलाय सत्य विधान कोणतं, तर अ आणि ब हे दोन विधान सत्य आहे, म्हणून 12व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, फक्त अ आणि ब योग्य. प्रश्न नंबर 13, खालीलपैकी अयोग्य गुणाकार जोडी कोणती? विद्यार्थी मित्रांनो 4 गुणाकाराच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यातला अयोग्य म्हणजे चुकीचा गुणाकार कोणता आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. आता सुरुवातीला आपण घेणार पर्याय क्रमांक अ, 40 गुणिले 8. विद्यार्थी मित्रांनो 40 गुणिले 8, 8 0 0 8 चौक 32, उत्तर आलं 320. अ ही जोडी मित्रांनो बरोबर आहे. त्यानंतर आहे ब, 35 गुणिले 9, 9 5 45, हातचे आले 4, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 28, 29, 30 आणि 31. उत्तर आलं 315. पण मित्रांनो उत्तर आपल्याला दिलं या ठिकाणी 275, म्हणजे ब ही जोडी आहे चूक. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क 32 गुणिले 20, 0 गुणिले 2 0, 0 गुणिले 3 0, दशकाचा 0, बे दुणे 4 आणि बे त्रिक 6. मित्रांनो उत्तर आलं 640. उत्तर दिले 340, म्हणजे ब ही गुणाकाराची जोडीसुद्धा चूक आहे. आणि सर्वात शेवटी पर्याय क्रमांक ड. मित्रांनो हा गुणाकार अतिशय सोपा आहे. 90 गुणिले 0 गुणिले 5 बरोबर 450. मित्रांनो उत्तर चूक. ज्या वेळेला अशा प्रकारचा गुणाकार येतो त्या गुणाकारामध्ये आपल्याला 0 दिलेला असतो, त्यावेळेला या गुणाकाराचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो 0च यायला हवं. उत्तर दिले 450. हे जे गणित आहे ते मित्रांनो या ठिकाणी पर्याय क्रमांक ड आहे चुकीचा. मी आणखीन एक गणित देतो बघा. 50 गुणिले 140 गुणिले 0 गुणिले 1. मित्रांनो सेकंदात उत्तर सांगायचं. या ठिकाणी 0 आहे म्हणजे उत्तर 0च येणार, म्हणजे ड हा पर्यायसुद्धा चुकीचा आहे. चला ब, क आणि ड हे तीन पर्याय चुकीचे आहेत, अयोग्य आहेत. म्हणजे 13व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, फक्त ब, क आणि ड. प्रश्न नंबर 14, 932 गुणिले स्टार, उत्तर आहे स्टार स्टार स्टार. सोबतच्या उदाहरणात स्टारच्या जागी समान अंक असेल तर तो अंक कोणता? विद्यार्थी मित्रांनो आपण उदाहरणाकडे जर नीट बघितलं तर स्टारच्या जागी जो अंक आहे तोच अंक खाली यायला पाहिजे. मग आता असा कोणता अंक असेल तर मित्रांनो तो असेल 0. बघा 0ने 2ला गुणलं उत्तर 0 येणार, 0ने 3ला गुणलं तरी पण 0च येणार, 0ने 9ला गुणलं तरी पण उत्तर 0च येणार. म्हणजे 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो क 0. खाली जर बघितलं तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त क योग्य. प्रश्न नंबर 15, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील गुण्य व गुणक यांचा गुणाकार 180 येईल? विद्यार्थी मित्रांनो आपला जो गुणाकार आहे तो यायला पाहिजे 180. असा पर्याय कोणता आहे? पर्याय क्रमांक अ 12 व 15, म्हणजे आता 12 गुणिले 15 आपण यांचा गुणाकार करणार. 5 दुणे 10, हातचा आला 1, 5 1 5 आणि 1 6, दशकाचा घेतला 0, 1 दुणे 2, 1 1 1. मित्रांनो या ठिकाणी 0 6 आणि 2 8, 1 1, उत्तर आलं 180, पर्याय क्रमांक अ बरोबर. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब 18 गुणिले 20. बघा 0ने 8ला गुणलं 0, 0ने 1ला गुणलं 0, दशकाचा 0, बे आठी 16, हातचा आला 1, बे 1 बे आणि 1 या ठिकाणी 3. विद्यार्थी मित्रांनो उत्तर येणार 360. पर्याय क्रमांक ब आहे चुकीचा. आपलं उत्तर 180 यायला पाहिजे. पर्याय क्रमांक आहे क, 10 गुणिले 18. मित्रांनो गुणाकार सोपा आहे, हे 18 लिहून घ्या, 10 वरचा 1 0 द्या, उत्तर बरोबर येणार 180. पर्याय क्रमांक क आहे बरोबर. आणि पर्याय क्रमांक आहे ड, 45 व 5 म्हणजे 45 गुणिले 5, 5 5 25, हातचे आले 2, 5 चोक 20, 21 22, उत्तर आलं 225. मित्रांनो ड पर्यायसुद्धा आहे चुकीचा. अ आणि क हे दोन पर्याय यामध्ये गुण्य आणि गुणक यांचा गुणाकार 180 येतो. म्हणजे 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त अ आणि क योग्य. प्रश्न नंबर 16, 30 गुणिले 20 हा गुणाकार खालीलपैकी कोणत्या गुणाकारा एवढा आहे? विद्यार्थी मित्रांनो 30 गुणिले 20, बघा आता 20 0 0 आणि 20 त्रिक 60, म्हणजे मित्रांनो उत्तर किती आलंय 600. मग आता 600 गुणाकार चार पर्यायांमध्ये कोणत्या गुणाकाराचा आहे? म्हणजे 15 गुणिले 15, 25 गुणिले 25, 12 गुणिले 50 आणि 40 गुणिले 15 यातल्या कोणत्या पर्यायाचं उत्तर, कोणत्या पर्यायाचा गुणाकार 600 येतो ते मित्रांनो आपलं योग्य उत्तर असेल. आणि हे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी व्यवसाय नंबर 2 संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.